Renapur नगरपंचायतची यंदाची निवडणूक मोठी चुरशीची आणि रंगतदार ठरणार आहे. प्रामुख्याने इथं तिरंगी लढत होईल अशा प्रकारची चर्चा आहे. खरं म्हणजे भाजपकडनं, काँग्रेसकडनं आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं देखील मोठी ताकद या भागामध्ये आहे. मोठी ताकद राष्ट्रवादी शरद पवार गटाची देखील या ठिकाणी असल्याचं बोललं जातं. आणि माझ्यासोबत आता या ठिकाणी बालाजी कदम आहेत. मला सांगा, आता खरी लढत आणि खरी रंगत आता सुरू झाली. काल अर्धछाननी झाली, त्यानंतर आता सगळी प्रक्रिया झाल्यानंतर खरी निवडणुकीची रंगत सुरू झाली आहे. काय बरं सध्या परिस्थिती काय आहे रेणापूरची आणि कुठले विकासाचे मुद्दे घेऊन आता तुम्ही लोकांसमोर जाणार आहे?
रेणापूरच्या <clears throat> नगरपंचायतीसाठी विकासाचे मुद्दे, विकास झाला झाला विकास कुठं झाला? विकास नुसता कागदावर झाला. विकासाचं ध्येय धरून काय केलं पाच वर्षामध्ये? तुम्ही जाऊन बघा वार्डा वार्डामध्ये की बाबा आता कचरा ज्या ज्या ठिकाणी आहे, नाल्या साफसफाई झाली नाही, कुठलेच काम अर्धवट सोडून दिलं आहे, कशाचा विकास झाला आहे? विकासाच बोलतायत ना. आणि पाच वर्षे सत्ताधारी कुठल्या विकासाच बोलतायत? कुठे पाण्याचं? गेले दोन हजार तेवीसला पाणी पुरवठा योजना होणार होती पूर्ण, अजून अर्धवट आहे ते.
बरं, ते पाण्यासाठी ना कोट्यवधी रुपये घातले, पाण्याची काम प्रगतीपथावर आहे, पण पाणी काही मिळत नाही. पंधरा दिवस वीस दिवसाला मिळते, अशा नागरिकांच्या समस्या आहेत. ह्या पाण्यासाठी काही तुम्ही प्लॅन आखणी केली आहे का? तुम्ही काय करणार आहे तुमची सत्ता आल्यानंतर?
आणि शंभर टक्के पाण्यासाठी प्लॅन आखलेला आहे. कारण का इथून सात किलोमीटर अंतरावर कामखेडा या ठिकाणी आपलं रेणा मध्यम प्रकल्प आहे. या प्रकल्पामधून आपण जर ठरलं सत्ताधारी जर सत्ता आली तर रोज पाणी देऊ शकतो आपण नागरिकांना. त्याच्यामुळे एक विजन तयार केले. आता जी पाणी पुरवठा नऊ कोटी योजना, त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झाला.
हम्म.
फक्त कागदावरच आहे, कुठली पाईप जागेवर नाही. पाणी फिल्टर कधी चालू होणार होतं? दोन हजार तेवीसला मुदत दिली आणि काहीच केलं नाही. फक्त सत्ता आणि सत्ता यांच्यापेक्षा दुसरं काही नाही. फक्त कागदावर ठेवायचं, बिलं काढायचे, पैसे खिशात घालायचे आणि चालू द्यायचं.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही आता येणाऱ्या नगरपंचायत आमची जर सत्ता आली तर प मूलभूत सुविधा देण्यासाठी स्मार्ट रेणापूर तयार करणार आहे, स्मार्ट सिटी. कारण का जे की महाराष्ट्रात अशी नगरपंचायत होईल की बाबा Renapur नगरपंचायत पाहण्यासाठी महाराष्ट्रात लोक येतील, असं आमची योजना आहे. कारण का येणाऱ्या नगरपंचायतीमध्ये जी काय मूलभूत सुविधा आहेत, टॅक्स असेल समजा, महाराष्ट्रात पहिली अशी नगरपंचायत राहील की तुमचा जो टॅक्स भरतो नगरपंचायत जमा होतो, जो नागरिकांचा घरपट्टी आहे, नळपट्टी आहे, हे आम्ही त्या डिजिटलवर दाखवणार आहे की बा जेणेकरून एका व्यक्तींना हजार रुपये टॅक्स भरला आहे, तो टॅक्स आम्ही कंटिन्यू लाईव्ह दाखवणार आहोत, जेणेकरून कुठलाच भ्रष्टाचार होणार नाही. अशा भ्रष्टाचार आळा घालण्यासाठी आम्ही अनेक योजना राबवल्यात, जेणेकरून आता रेणापूर शहरातील नागरिकांना सर्व बेरोजगार आहे. रेणापूर सिटी म्हणजे काय लातूरच्या जवळपास आहे. आम्ही कुठले तरी रेणापूरच्या ठिकाणी एम I D C आणतो, बेरोजगार आणखीन कुठला कारखाना येत असेल ते आणता. आमचं विजन वेगळं आहे. आता रेणापूर बाजारासाठी आमचं तीर्थक्षेत्र आहे, त्या तीर्थक्षेत्राचा म्हणावा तसा विकास झाला नाही. आता यांनी काही सांगितलं की आम्ही घाटासाठी तीन कोटी रुपये मंजूर केलेत, कुठे आहेत कागदावर मंजूर आहेत ते?
त्याच्यामुळे येणाऱ्या नगरपंचायतमध्ये आम्हाला काहीतरी वेगळं करून दाखवायचे का आपण जनतेची सेवा करण्यासाठी उभा टाकलोय. गेली पंचवीस हजार आम्ही समाजसेवा समाजसेवा करत असताना नागरिकाच्या सुविधा सुविधाकडे लक्ष द्यायचं. येणाऱ्या नगरपंचायतमध्ये पाण्याचा प्रश्न असेल, नाला नाली गटराचा असेल, कचऱ्याचा असेल, कचऱ्याचा रेणापूरसाठी मोठा प्रश्न आहे. कारण का कचरा डेपोसाठी आणखी जागाच नाही कुठं.
बरं, नाली, पाणी, लाईट ह्या गोष्टी विकासाच्या सातत्याने निवडणूक आली की चर्चेला जातात. ह्या गोष्टी होणारच आहेत किंवा त्या होत आहेत. परंतु हे सोडून काहीतरी रेणापूरसाठी तुम्ही वेगळं विजन तयार केलं असेल. म्हणजे रेणापूर ही तशी बाजारपेठ, मोठी बाजारपेठ आहे, भरपूर खेडी या ठिकाणी येतात. या रेणापूरसाठी जसं तुम्ही सांगितलं की मला रेणापूर ही स्मार्ट सिटी करायचे, स्मार्ट विलेज करायचे, स्मार्ट नगरपंचायत करायचे, या व्यतिरिक्त तुमचं विजन नेमकं काय असणार?
विजन असा किंवा बेरोजगार बेरोजगार युवकासाठी, युवतीसाठी, महिलांसाठी, भगिनीसाठी काहीतरी वेगळं करून दाखवायचे. कारण का आपण जर मनात ठरवलं तर विकास भरपूर होतो. विकासासाठी आपण जे कुठल्या कंपन्या असेल, रेणापूर जर एम I D C झाली तर त्या रोजगार रोजगार उपलब्ध करून द्या अशा कंपन्या आणून रेणापूरला.
बरं, इथं म्हणलं जातं भाजपाची सत्ता तेवढी, ताकद तेवढीच आहे, काँग्रेसची ताकद तेवढीच आहे. आता काय ह्या दोन्हीच्या दोन्ही मोठे पक्ष आहेत, या दोन्ही मोठ्या पक्षामध्ये आपलं काय किती तुल्यबल असतं?
शंभर टक्के तुले राहणार. महाराष्ट्रामध्ये येत्या दो तीन तारखेला लाईव्ह रेणापूर राहणार की ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कसे सत्ता येणार. कारण का गेली पंचवीस वर्ष झाला मी जनतेसाठी लढतोय, जनतेचा विश्वास कमवला आहे की हा काहीतरी करू शकतो का. अहोरात्री बेरात्री कोणाचं काही आता कोरोनामध्ये असेल, आम्ही लागेल तेवढं सहकार्य केलं जनतेला. का आपली सेवा करण्याचा धर्म आहे तो.
नाही, आणखीन ताकद वाढली असती हो, राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद वाढली असती जर तुम्ही काँग्रेस सोबत गेला असता किंवा काँग्रेस सोबत तुम्ही लढला असता. मग काय हे कुठं घोडा आलं बरं, तुम्ही सोबत का लढले नाही?
मला काँग्रेसच्या पुढारी एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही महाविकास आघाडीचं बोलता सगळे महाराष्ट्रामध्ये, तुम्ही उदी अहमदपूरला आघाडी करता, औशाला आघाडी करता, रेणापूरला एवढी ताकद असता पक्षाची, तुम्ही आघाडी करत नाही, काहीतरी मिळेजुळ आहेत. अहो तुम्ही काँग्रेसच्या महाआघाडीच्या काळामध्ये नऊ कोटीची पाणी पुरवठा योजना आली आणि तो भाजपचा गुत्तेदार काम करतोय, ही शोकांतिका आहे. मग त्याला तुम्ही आम्हाला असं म्हणायचं की तुम्ही काँग्रेस आणि भाजप इथं आघाडी करताय.
म्हणजे तुम्ही मोठा गौप्यस्फोट करताय, काँग्रेस आणि भाजप दोघं मिळूनच इथे या ठिकाणचं राजकारण करतायत, त्यासाठी तुम्ही पर्याय म्हणून ही निवडलं.
हो, शंभर टक्के आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी ह्या दोघांनाही दाखवून देणार मध्ये. यांनी जेवढा भ्रष्टाचार केला ह्या नगरपंचायतमध्ये, फक्त येणाऱ्या तीन तारखेला आमच्या हातात मायबाप जनतेने सत्ता द्यावी, मी पूर्ण भ्रष्टाचार उकरून काढणार.
म्हणजे अनेक तुम्ही निवडणुका रेणापूरच्या बघितल्यात, ग्रामपंचायत पासनं नगरपंचायतीपर्यंतचा प्रवास देखील तुम्ही बघितलाय. बरं, आता नवीन ग्राम नगरपंचायत आहे रेणापूर, काय कुठले विकास झालाय का? तुम्ही सध्या बघत आलाय, तुम्ही इथं समाजसेवा केली, राजकारणात आहात, काय कुठले विकास झालाय का?
कुठलाच विकास नाही. छोटे मोठे कुठे रस्ते झाले तर ते दाखवता. विकास झाला काय सांगा ना मला. आता भाजपची सत्ता झाली, मला वाटतं दहा दहा वर्ष झालं सत्ता आहे. सत्तेचं विजन काय ठरलं इथं?
ते अब्जावधी रुपये आणले होते ना विकासासाठी, ते निधी आणले सांगताय.
हो, एकशे बारा कोटीचा विकास आहे, फक्त कागदावर आहे. ह्यांनी एक दाखवा मला की बाबा ह्या वार्डामध्ये आम्ही की रस्ता बनवलाय, तर रस्ता कुठल्या निधीतून आहे? केवळ हे कागदावर आहे, भ्रष्टाचार आहे. एकेका माणसाला आणि तीन तीन घरकुल दिलेत. साहेब, मी ह्याच्यात कोर्टात धाव घेतलेली आहे. ज्यावेळेस आता नगरपंचायत माझ्या ताब्यात दिली माझ्या जनतेनं, त्यावेळेस ह्यांचं सगळं भांडवल उकडून काढणार.
काय परिस्थिती सध्या आता? एकूण किती लोक तुमचे सदस्य म्हणून आहेत आणि किती नगर म्हणजे किती लोक सदस्य आहेत तुमचे?
आमचे नगराध्यक्ष पदासहित एक अठरा, आता एक एक छोटा अर्ज राहिला, त्याचं म्हणजे कन्फर्म झालंय तर झालं तर सतरापैकी सतरा आणि एक वार्डा वार्डात नगराध्यक्ष आपला.
काल चर्चा होती काही माघार घेताल, काही फॉर्म तुम्ही माघार घेताल अशी चर्चा होती हो, ती चर्चा कसं काय होती?
बिलकुल नाही. लोकांना आता काय सांगणार, अफवाच आहे ना त्यांची. शेवटी काय म्हणणार, जस एखादा योद्धा म्हणजे शरण येत नाही तर त्याला ते म्हणजे शरण येत नसल्याला बदनामी होणार, त्याची बदनामी करणार. अरे हा कल ह्या नगरपंचायत मी पंचवीस झालं की समाजसेवा करतोय, त्या समाजसेवेत मला सतरा उमेदवार भेटले कस काय? जर माझं लोकांवर काही जनतेवर प्रेम नसलं, लोकांचे काय म्हणतात, जनतेने मला लोक म्हणजे उमेदवार दिले नसते.
बरं, आता निवडणूक म्हणलं की प्रचार आला, प्रचारासाठी पक्षाचे काही श्रेष्ठींना बोललात, पक्षातले काही वरिष्ठ नेते किंवा कोणी येणार आहे?
शंभर टक्के येणार आहेत. पक्षाचे वरिष्ठ नेते माननीय संजयजी पवार यांच्या आम्ही साहेबांच्या कानावर घातलं होतं किंवा Renapur Nagar Panchayat ही चुरशीची होणार आहे. माझ्या समोर समोर आव्हान मोठं आहे. एकतर ह्यांनी माजी मुख्यमंत्री राहिले माणसं आहेत, विद्यमान आमदार भाजपचे आहेत. आता सत्तेत नसताना आम्ही लढायचं कसं? त्यामुळं आमच्या प्रचारासाठी आमचे वरिष्ठ नेते, आम्ही जी मागणी केली आहे प्रचारासाठी, अमोलजी कोल्हे असतील, निलेशजी लंके असतील, रोहितदादा असतील, महबूब शेख असतील, जयंत पाटील असतील, जे काय आम्ही वरिष्ठ नेते बोलणार आहोत आम्ही.
एकूणच जर पाहिलं तर Renapur Nagar Panchayat ही अलीकडच्या काळात जरी नगरपंचायत झाली असली तरी यंदाची निवडणूक मात्र चुरशीची आणि तेवढंच रंगतदार ठरणार असल्याचे चित्र सध्या तरी पाहायला मिळतं. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.